हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे लग्नाचा दिवस आणि मी बघा सुंदर असा मेकअप केलाय, हेअरस्टाईल पण केली आहे. कशी दिसतंय माझा आजचा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आताच लग्न वगैरे लागले, सगळ्यांचे जेवण वगैरे चाललंय. जेवढं जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं तेवढा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लग्न पण कसं होतंय ते पण बघा आणि आमची नवरी मुलगी कशी आहे, नवरदेव मुलगा कसं दिसतो ते पण बघा. तर तर चला आता सगळे पाहुणे रावळे येत आहे, सगळ्यांना भेटायचं आहे, हळदी कुंकू लावायचं सगळ्यांना. म्हणजे हळदी कुंकू सगळ्यांना लावलं आहे. लग्न लग्न लागायच्या आधी सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. तो तर काय मला ब्लॉग काढता आला नाही, कारण की मी मोबाईल जो होता माझा तो मी यांना देऊन टाकला होता. तर बघा आता चला जाऊया. ताई आलेले आहे, म्हणजे ननंदबाई, तर त्या थोड्याशा बिझी आहे, त्यांना पण दाखवते. तर प्रांजल पण आली, प्रांजल पण होती पण मम्मीसोबत गेली आता घरी मम्मीकडे. आणि भाऊ पण आला होता तर तो पण गेलाय. प्रांजलची पप्पा ते गेले त्यांना सोडवायला बस स्टॉपला. तर ते जा ते गेले आता बस स्टॉपला, कारण की बसने जाणार आहे. गाडी जी आहे ती आमच्यासाठी ठेवली आहे. तर आता आमचे जेवण वगैरे करायचं, नंतर पाय धुणं, सुनमुख काय काय असतं ते सगळ्या विधी परंपरा पार करायचं. तर चला ब्लॉग बघा शेवटपर्यंत, लग्न कसं होतं एन्जॉय करतोय आम्ही मस्तपैकी. आणि खूप गडबड असते लग्न म्हणजे, खूप गडबड असते. तर हळदीचा ब्लॉग, लग्नाचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि संपूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत. हाय रियू, ही आहे माझी भाची. या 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 माझ्या भाची, या आमच्या ननंदबाई. केस दाखवा तुमचे पहिले, एकदम मस्त.
हाय.
हाय रियू, कुठं आलोय आपण? कुठं आलोय आपण?
यात्रेत.
यात्रेत. तुम्ही यात्रेत जातात का रोज? आपण लग्नात आलोय.
यात्रेत जातो यात्रेत.
कोणाचं लग्न आहे? कोण लागतो?
मामाच्या मुलाचं,
मामाच्या मुलाचं.
तिच्या दादाचं लग्न आहे.
दादाचं लग्न आहे तुमच्या दादाचं? कोणाचं? दादाचं. किती गोड असतंय. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केले आणि आता आम्ही जाणार आहे फोटो काढायला.
हो,
आणि परत काय काय होणार पुढं?
फोटोशूट होणार, त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार. लग्नाचं सगळं उरकलंय.
हा, उरकलं नाही म्हणता येणार, अजून लय बाकी आहे.
काय बाकी आता?
सुनमू, पाय धुणं
कोण धुणार तुमचे पाय?
धुणार ना तुम्ही पण.
मा मामी ते धुतील ना तिच्या. हा.
तर चला बाकीचा विधी तुम्ही पुढे बघा व्हिडिओमध्ये.
बघा, आमच्या नवरदेव नवरीची आता मंडपामध्ये एंट्री झालेली आहे आणि ते नवरदेव नवरी आमचे किती सुंदर दिसत आहे बघा. फोटोग्राफर जसं जसं सांगताय तसं तसंच त्यांचे आता चालू झाले. फोटोग्राफर काय यांना दिवसभर आता सोडत नाही. आणि बघा, छान असं डेकोरेशन केलेले, फ्लावर वगैरे लावलेलं मस्तपैकी. आता नवरदेव नवरी मंडपमध्ये येत आहे आणि सगळ्यांचं चालू झालं आहे अक्षदा टाकायचं. तर खूप छान डेकोरेशन केलं होतं. सकाळपासून ब्लॉग काही काढायला जमलंच नाही, कारण की आम्ही सकाळी लवकर निघालो होतो आणि त्यानंतर मग मेकअप वगैरे केला, पार्लरवाले लावलेले होतो, मग मेकअप झाला. तर जास्त काय ब्लॉग काढायला जमलं नाही, कारण की घराचं लग्न असल्यावर काही जमत नाही. तरी मी थोडं थोडं शूट तुमच्यासाठी घेतलेलं आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावे आम की माझ्या पुतण्याचं लग्न कसं झालं आहे, कसं वाटतंय. तर जेवढं जेवढं शूट आहे तेवढं तेवढं तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते. आता लग्नाच्या अनेक पद्धती वेगळ्या झालेल्या आहे, पहिल्या वेगळ्या असायच्या, आताच्या वेगळ्या झाल्या. परंपरा परंपरा आहे त्याच आहे, पण नवीन नवीन काहीतरी नव दिवसेंदिवस नवीन निघायला लागले. पहिले तर असं काही नव्हतं, नवरदेव नवरीला बसायला वगैरे घेऊन जायचे, चालत जायचे आणि त्यांच्या पुढं फुलं टाकत जायचे छोटे छोटे मुलं. पण आता तसं काही राहिलं नाही. आता सगळेजण असं काय म्हणतात त्याला, मला याचं नाव पण माहीत नाही, पण असं याच्यावर बसायला लावतात आणि मग ते पुढं पुढं चालतात घेऊन. तर मस्तपैकी नवरदेव नवरीचा छान हसता चेहरा आहे दोघांचा पण खूप छान दिसत आहे. आणि लग्न म्हटलं तर विषयच नाही, एक आनंदाचा दिवस, आयुष्याची एक नवीन सुरुवात असते. तर सगळे मस्त एन्जॉय करत होते आणि मी पण एन्जॉय करत होते. तर हे शूटिंग मी चालू असतानाच घेतलं, कारण की माझं चालू होतं सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं. तर माझ्याकडं दिलं होतं हळदी कुंकाचं ताट आणि मी सकाळी आल्यानंतर पहिले लगेच माझा मेकअप करून घेतला पार्लरवाल्या ताईकडून आणि लगेच मग मला कुंकू लावायला सांगितलं होतं. मग मी लगेच सगळ्यांना कुंकू लावायला लागली. तर असं कुंकू लावता लावताच मग थोडंसं शूटिंग घेतलं, थांबून घेतलं, म्हटलं थोडं शूटिंग काढावं, कारण की मोबाईल माझ्याजवळ होता. मग थोडंसं शूटिंग काढलं आणि परत सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, कारण की मग सगळ्या बायकांना पूर्ण हळदी कुंकू झालं पाहिजे. एक नवरदेवाकडून असते हळदी.
परशुकमलहस्ता शोभिरम्बोलकेन अरुणकुसुममाला.
इथं जे आहे या बसल्या सगळ्या मान करणे, तर यांचं चालू आहे सगळ्यांचं जे मान असतो तो सगळ्यांचा द्यायचा विहीनबाईला.
हो हो, येईन बाईचे. हो.
ठेवली टपकात वरती धर का, वरती धर. ठेवली टपकात निघाल ग नाकात, निघाल ग गळ्यात, वर काय तुपाचं नारळ, वर काय तुपाचं नारळ, माझ्या गळ्याची आण इनी कर ग फराळ, इनी कर ग फराळ. इकडं. वरण केलं डाळीचं, वरण केलं डाळीचं, भात केला साळीचा, भात केला साळीचा, भाजी केली मेथीची, भाजी केली मेथीची, छातीची. घाला ना ग, घाला पटकन. ठेवली टपकात, एकदानी ठेवली टपकात, इनी घाल ग गळ्यात, इनी घाल ग गळ्यात. जरा असं तुमच्या हातात. काय तुपाचं नारळ, वर काय तुपाचं नारळ, माझ्या गळ्याची आण इनी कर ग फराळ, इनी कर ग फराळ. आपली बाई त्यांना आपली बाई त्याची होती त्यांना
तिथेच मांडलं ना ताई, तिथेच ठेवलं खाली. ते नाही म्हणताय. इथं.
ए, इकडं बघा, दोघं पण बघा.
व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.